हायवेन आम्ही झालो रे हैराण, या शक्तीपीठ हायवेन आम्ही झालो रे हैराण, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान. राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक शंड, राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक शंड. बळीराजा उठ आता करोनिया बंड, बळीराजा उठ आता करोनिया बंड. अरे एकजुटीने आपल्या आता जिरवू यांचा कंड.
अरे एकजुटीने आपल्या
आता जिरवू यांचा कंड. या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान.
या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान. देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान.